आणि एक मोठी ब्रेकिंग न्यूज येते आणि ती म्हणजे जेटच्या विमानाला एका पक्षानं धडक दिलेली. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. मुंबई औरंगाबाद ही फ्लाईट होती आणि लँडिंगच्या वेळेलाच पक्षानं या विमानाला धडक दिलेली आहे. तपास करण्यासाठी आता पुण्याहून एक पथक औरंगाबादला रवाना झालेलं आहे. चार तासापासून विमान मात्र औरंगाबाद विमानतळावरतीच आहे. जेटच्या विमानाला पक्षानं धडक दिली. आताची मोठी बातमी, अर्थात मोठा अपघात जो आहे तो सुदैवानं टळलेला आहे. अमित फुटाणे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत औरंगाबादमधनं. अमित, मोठा अपघात होऊ शकला असता, काय नेमकं घडलं होतं, काय सांगशील?
निश्चितच मुंबईहून सकाळी औरंगाबादला येत असलेल्या जेट एअरवेजच्या विमानतळाला विमानाला चिकलठाणा आंतरराष्ट्रीय विमानतळावर जेव्हा ते येत होतं त्यावेळेस एक पक्षी हा त्याच्या फॅनला धडकला होता. विमान हे धावपट्टीवर आलेलं होतं, त्याच्यामुळं कुठली हानी ही झालेली नाही. मात्र खबरदारीचे उपाय म्हणून विमानाची चाचणी करण्यासाठी पुण्याहून एक पथक हे औरंगाबादमध्ये दाखल झालं होतं. त्यांनी विमानाची चाचणी ही आता जवळपास झालेली आहे आणि ते विमान थोड्याच वेळात उडणार आहे. मात्र औरंगाबादहून मुंबईला जाणारा तब्बल बावीस प्रवासी या तांत्रिक अडचणीमुळे खोळंबले होते. काही यात्रेकरूंना जे आहे संध्याकाळच्या विमानाने तर काहींना उद्या सकाळच्या विमानाने जाण्याची सोय ही जेटनी करून दिलेली आहे. मात्र निश्चितच हा प्रकार लवकर लक्षात आल्यामुळे दुर्घटना टळली, अन्यथा हे विमान जर उडाला असता वर त्याला जर काही प्रॉब्लेम झाला असता तर निश्चितच प्रवाशांच्या जीवाला हा धोका मानला जात होता.
नक्कीच अमित, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय मोठा अपघात जो आहे तो सुदैवानं टळलेला आहे. आणि औरंगाबादमधलं जेट विमानातील शुक्लकाष्ट काही संपता संपत नाही असं म्हणावं लागेल. गेल्या आठवड्यात देखील खराब हवामानामुळे विमानाला हादरे बसले होते, तेव्हा देखील प्रवासी प्रचंड घाबरले होते. तर आता आपण बघतोय कशा प्रकारे लँडिंगच्या वेळेला औरंगाबादमध्येच पक्षानं या विमानाला धडक दिली. मात्र सुदैवानं हा मोठा अपघात जो आहे तो टळलेला आहे. मात्र काय नेमकं डॅमेज झालंय हे बघण्यासाठी आता तज्ज्ञांची टीम देखील तिथं पोहोचतेय. मात्र जेटच्याच विमानाला दोन्ही वेळेला आपण बघतोय औरंगाबादमध्येच एकदा आता विमानाला विमानाला पक्षानं धडक दिलेली आहे, तर याच्या अगोदर देखील प्रचंड हादरे बसल्यानं प्रवासी घाबरले होते.